पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आता आम्ही मटणात केवढं पाणी झालं आहे ते बघूया. बघा, आमचं मटण पण व्यवस्थित झालेलं आहे. आता आम्ही ते असं बाउलमध्ये काढून घेऊया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant blogs thirteen ninety four. आणि आमच्या सभोवताली वेगवेगळ्या समाजाचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. त्यांची मायबोली वेगळी असते, त्यांचा पेहराव वेगळा असतो, म्हणजेच वेशभूषा वेगळी असते, तशीच त्यांची खाद्य संस्कृती वेगळी असते, त्यांच्या चवी पण वेगवेगळ्या असतात. आणि मी आज तुम्हाला अशाच एका समाजाची रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे धनगरी मटण. चला तर मग रेसिपीचं साहित्य दाखवते. हे बघा, धनगरी मटण बनवण्यासाठी मी एक किलो मटण घेतलेलं आहे बकऱ्याचं. फोडणीसाठी दोन उभे पातळ कांदे चिरून घेतलेले आहेत, अर्धा लिंबू घेतलेला आहे, एक इंच असं आलं घेतलेलं आहे आणि लसणाच्या वीस पंचवीस अशा पाकळ्या घेतलेल्या आहेत. वाटणासाठी मी सुक्या खोबऱ्याची एक वाटी घेतलेली आहे आणि दोन कांदे घेतलेले आहेत आणि पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि धनगरी मटण मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा आणि हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. कांदे घेतलेले आहे वाटणासाठी, ते आम्ही चुलीत असे घालूया आणि असे खरपूस असे भाजून घेऊया. हे बघा, खोबरं हे किसणीवर असं किसून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे सर्व खोबरं एक वाटी असं किसून घेऊया. हे बघा, आमचं सगळं खोबरं असं किसून झालेलं आहे किसणीने आणि आता ते आम्ही भाजून घेऊया. चुलीवर एक आम्ही भिड्याचा तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर हे सुकं खोबरं असं घालायचं, तेल वगैरे टाकायचं नाही आणि खरपूस असं लालसर होईपर्यंत असं ड्राय रोस्ट करून घ्यायचं, तेल वगैरे टाकायचं नाही. हे बघा, आमचं खोबरं पण व्यवस्थित असं खरपूस असं लाल झालेलं आहे आणि फ्राय झालेलं आहे. बघा, ते आता आम्ही काढून घेऊया. कांदे पण आमचे खरपूस असे भाजलेले आहेत चुलीत, ते पण काढून घेऊया. हे एक इंच आलं आहे ना, ते खलबत्त्यात असं आम्ही ठेचून घेऊया.
आलं पण व्यवस्थित असं ठेचून झालेलं आहे. आता आम्ही लसूण ठेचून घेऊया. लसूण पण आमची व्यवस्थित अशी ठेचून झालेली आहे, ती पण आम्ही अशी काढून घेऊया. चुलीवर एक आम्ही पातेला ठेवलेला आहे. पातेल्याला आम्ही राग लावलेली आहे, कारण नंतर तो घासताना व्यवस्थित त्याचं सगळं काळं निघेल म्हणून आम्ही ती अशी राग लावून ठेवलेली आहे. पातेला आमचं तापलेलं आहे, त्याच्यात आम्ही पाऊण वाटी असं तेल घालूया. तेल व्यवस्थित तापू दे. तेल आमचं तापलेलं आहे, त्याच्यात आम्ही ठेचून ठेवलेली लसूण घालूया. ठेचून ठेवलेलं आलं घालूया. एक मिनिट असं परतून घेऊया. त्याच्यात आम्ही पातळ उभे दोन चिरून ठेवलेले कांदे घालूया. पाच मिनिटं असे परतून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत. कांदा पण आमचा व्यवस्थित असा लालसर झालेला आहे. त्यात आम्ही मटण घालूया. त्याच्यात चवीनुसार मीठ घालूया. त्याच्यात अर्धा चमचा हळद घालूया. अर्धा चमचा गरम मसाला घालूया आणि मटण मसाला घालूया, धनगरी मटण मसाला. आणि व्यवस्थित असं पाच मिनिटं परतून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत. मटण आमचं व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता त्याच्यावर आम्ही एक परात ठेवूया.
त्याच्यावर असं पाणी ओतून ठेवूया. मग ॲटोमॅटिकच चाळीस मिनटं त्याच्यात शिजणार ते मटण आणि पंधरा पंधरा मिनिटांनी ते असं हलवत राहायचं, नाहीतर ते तळाला वगैरे लागलं काय ते बघायचं. कांदे आमचे खरपूस भाजलेले आहेत ना, त्याची अशी वरची अशी सालं काढून घेऊया. आणि खोबरं पण व्यवस्थित असं कुरकुरीत असं झालेलं आहे. आता पाणी वगैरे न टाकता हे आमचं वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पूड करायची आहे त्याची पावडर. पाटा वरवंटा व्यवस्थित धुवून पुसून कोरडा केलेला आहे आणि त्याच्यावर हे आम्ही पाणी न घालता असं खोबरं वाटून घेऊया. खोबऱ्याचं तेल सुटलेलं आहे, पाणी वगैरे मी टाकलेलं नाही बघा. हे बघा व्यवस्थित असं बारीक वाटून झालेलं आहे आणि आम्ही पाणी न घालता पण खोबऱ्याला असं तेल सुटलेलं आहे बघा. सुकं खोबरं होतं ना म्हणून त्याला तेल सुटलेलं आहे. कांदे पण आम्ही असेच वाटून घेऊया. कांदा पण आमचा व्यवस्थित असा बारीक वाटून झालेला आहे आणि तो आता आम्ही काढून घेऊया. पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आता आम्ही मटणात केवढं पाणी झालं आहे ते बघूया. हे बघा ॲटोमॅटिकच असं पाणी झालेलं आहे आणि आता आम्ही जे वर गरम केलेलं आहे ते पण थोडं पाणी त्याच्यात ओतूया आणि त्याच्यात अर्ध लिंबू पिळूया.
पुन्हा झाकून ठेवूया आणि त्याच्यावर पाणी ओतूया. अशा प्रकारे दोन तीन वेळा असं उघडून उघडून बघायचं ते. बाजरीची भाकरी भाजायची आहे ना, म्हणून हे बघा कोमट असं पाणी करून घेतलेलं आहे. जास्त गरम नाही, जास्त थंड नाही, असं मीडियम असं करून घेतलेलं आहे. हे बघा दीड वाटी असं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्या चवीनुसार असं मीठ घालूया आणि थोडं थोडं असं कोमट पाणी घालूया. हे बघा व्यवस्थित असं आमचं बाजरीचं पीठ मळून झालेलं आहे आणि त्याचे आम्ही आता गोळे दोन बनवूया. इकडे तवा पण तापत ठेवलेला आहे बघा. हे बघा असं खाली थोडं पीठ लावायचं आणि हाताच्या तळव्याला पण लावायचं आणि अशी थापायची. तवा पण आमचा व्यवस्थित तापलेला आहे आणि आता आम्ही त्याच्यावर अशी भाकरी घालूया. थोडं असं वर पाणी लावूया. तर आम्ही ती व्यवस्थित अशी परतून घेऊया. थोडं सुकं असं पीठ पोळपाटाला असं लावूया आणि हे आता दुसरी थापून घेऊया. हे बघा पंचेचाळीस मिनिटं झालेली आहेत आणि आता मटण शिजलं काय ते बघूया. कलर पण बघा कसा छान आलेला आहे आणि मसाल्याचा पण सुगंध सुटलेला आहे. हे बघा मटण पण व्यवस्थित असं शिजलेलं आहे आणि आता आम्ही त्याच्यात वाटण घालूया. आणि इकडे भाकरी पण आमची बघा तयार होत आहे.
हे बघा, खोबऱ्याचं वाटण केलेलं ते तेल सुटलेलं आहे आणि ते पातळ झालेलं आहे बघा, ते आम्ही पहिल्यांदा घालूया. आता कांदा घालूया वाटून ठेवलेला आणि व्यवस्थित असं ढवळून घेऊया. आणि पुन्हा पंधरा मिनटं असं आम्ही झाकून ठेवूया. आता पाण्याची वगैरे कन्सिस्टन्सी आम्हाला एवढीच पाहिजे, एवढाच रस्सा पाहिजे ठीक आम्हाला, म्हणून आम्ही आता पाणी वगैरे टाकूया नको. आता आम्ही त्याच्यावर असं झाकण ढाकून ठेवूया. आता आमची भाकरी झालेली आहे आता, आणि ती परतून आम्ही फुगण्यासाठी अशी ठेवलेली आहे बघा. ही बघा, आमची बाजरीची भाकरी व्यवस्थित अशी झालेली आहे, ती आता आम्ही काढून घेऊया. आता आम्ही दुसरी भाकरी अशी घालूया तव्यावर, जरासं असं पाणी लावून घेऊया. हे बघा, आमचं मटण पण व्यवस्थित असं झालेलं आहे. आता आम्ही ते उतरून घेऊया. हे बघा, आमचं मटण पण व्यवस्थित झालेलं आहे. आता आम्ही ते असं बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, झणझणीत मटण झालेलं आहे. हे बघा, आम्ही धनगरी मटण बनवलेलं आहे आणि त्याच्याबरोबर बाजरीची भाकरी पण बनव बनवलेली आहे आणि कांदा घेतलेला आहे, असा ठेचून घेतलेला आहे हाताने, मिरची हिरवी घेतलेली आहे आणि लिंबू घेतलेला आहे. आता मी तुम्हाला ते खाऊन दाखवते. आता लिंबू त्याच्यावर असं पिळते. ही बघा, भा-, भाकरी घेतलेली आहे, ती अशी अशा रश्श्यात बुडवते. ही बघा, या खायला छान झालेला आहे, एकदम झणझणीत झालेला आहे आणि टेस्टी पण झालेला आहे.
हा बघा, रस्सा पण पिऊन दाखवते. बघा, रस्सा पण एकदम असा छान झालेला आहे, टेस्टी झालेला आहे, झणझणीत झालेला आहे. आणि हे मटण असतं ना, त्यांच्या सणासुदीला त्यांची चपय म्हणून असते ना, त्यांचा मोठा कार्यक्रम असतो त्यावेळी ते बनवतात, जत्रेला बनवतात. आणि पाहुणे वगैरे आले काय त्यांचं जास्तीत जास्त हे धनगरी मटण फेमस आहे, तेच ते बनवतात आणि ते होतंय एकदम असं टेस्टी. आणि मुद्दाम तुम्ही ते घरी करा आणि करून खा आणि कसं झालं तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा रस्सा असतो ना तो असा मस्त असा भुरका मारून प्यायचा, छान लागतो, अजून छान लागतो. आणि आमची कशी रेसिपी वाटली ती आम्हाला मुद्दाम आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.